बातमी Raj Thackeray यांच्या संदर्भातील. तयारीला लागा, बैठकीमध्ये काय आहे ते ठरवू, Raj Thackeray यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिलेत. सोमवारी पुण्यातल्या मनसैनिकांची बैठक पार पडली आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकांचं सत्र सध्या मनसेमध्ये सुरू आहे. मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत, तुम्ही तयारीला लागा, पुढच्या बैठकीमध्ये जे काही होईल ते ठरवू, असं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या पालिका निवडणुकीसाठी मनसेची भूमिका नेमकी काय असणार आहे, मनसे कोणासोबत युती करेल की स्वतंत्र लढेल याबाबत अजूनही चर्चा आहे आणि त्या चर्चेतून नेमकी काय निर्णय मनसेचा समोर येतोय हे देखील पाहावं लागणार आहे. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, सोमवारी पुण्यामध्ये मनसेची बैठक झाली ज्याच्यामध्ये Raj Thackeray यांनी मनसैनिकांना आदेश दिलेले आहेत, तयारीला लागण्याचे आदेश दिलेले आहेत. रोहन,
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर मागील काही दिवसांपासून Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येण्याची चर्चा जी आहे ती वरिष्ठ पातळीवरती सुरू आहे. सकारात्मक पावले देखील पडत आहेत. अशा प्रकारचं चित्र जे आहे ते तयार झालेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती Raj Thackeray काल आणि आज असे 2 दिवस जे आहेत ते पुणे दौऱ्यावरती आहेत आणि काल पुणे शहरातील त्यांच्या वरिष्ठ स्तरावरील काही नेत्यांशी आणि कार्यकर्त्यांशी जी आहे ती बातचीत Raj ठाकरेंनी केली. त्यांच्यासोबत बैठक जी आहे ती Raj ठाकरेंनी घेतलेली होती आणि या बैठकीमध्ये तुम्ही तयारीला लागा, पुढच्या बैठकीत अधिकचं काय जे आहे ते आपण ठरवूयात अशा प्रकारचे आदेश जे आहेत ते Raj ठाकरेंनी दिलेले आहेत. तयारी लागण्याचे एकीकडे आदेश देणं आणि पुढच्या बैठकीला अधिकचं जे आहे ते समजावून सांगू आणि त्यानंतर जे आहे ती कार्यवाही करायला सुरुवात करू, त्याच्या प्रकारचं प्लॅनिंग करायला सुरुवात करू, अशा प्रकारचं मत जे आहे ते Raj ठाकरेंनी या कार्यकर्त्यांसमोर व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते ऊर्जेने काम करायला आता सुरुवात करतायत का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. परंतु राज आणि उद्धव हे दोन्ही ठाकरे जे आहेत ते एकत्र येण्याची चर्चा जोर धरू लागलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती Raj Thackeray देखील पुणे महापालिकेसाठी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांना बळ मिळावं किंवा पुणे महानगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीने नगरसेवक निवडून आणण्यासाठी तयारी करणं यासाठी जे आहे ते कामाला लागलेले पाहायला मिळत आहेत. वरिष्ठ नेते देखील या सगळ्या बैठकीला जे आहेत ते उपस्थित होते आणि स्वतः Raj ठाकरेंनी अशा प्रकारचा आदेश दिल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये जी आहे ती ऊर्जा पाहायला मिळते. त्यामुळे आता जर का भविष्यामध्ये Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जर का एकत्रित आले त्यानंतर ज्या बैठका होतील त्या बैठकांमध्ये अधिकची मतं जी आहेत ती कदाचित दिली जाऊ शकतात, अधिकचे निर्णय जे आहेत ते दिले जाऊ शकतात. परंतु सध्या या देखील चर्चा सुरू असतानाच अशा पद्धतीने Raj ठाकरेंनी जे आहे ते कार्यकर्त्यांच्या पंखामध्ये बळ भरलेलं पाहायला मिळतंय. तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.